हॅलो. हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
आज बंद केले का घेताय?
नाही, नाही तुमचं घेते ना, बोला ना ताई.
हा, तर ते मला आजचा जो अनुभव सांगायचा आहे,
हां, हां. बोला ना ताई.
मग ते रत्नागिरीच्या पॉलिटेक्निकचा आहे. कारण कसं आहे, रत्नागिरीच्या पॉलिटेक्निकच्या मुली तुम्हाला माहित आहे की प्रत्येक स्कूलमध्ये किंवा कॉलेज लेवलला मुली आपण अ, दुसऱ्या रिजनमध्ये खेळा खेळण्यासाठी आपण संघ घेऊन जातो ना, त्या त्यावेळी आपल्याला काय प्रॉब्लेम्स येतात आणि ते कसं हँडल केलं ते मला सांगायचं आहे याच्यामध्ये.
हां, हां. हां, हां. हं. बरोबर. हां. हां, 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 हां. हं. हां, अच्छा. हां, हां.
तर हा, तर ते खूपच प्रॉब्लेम ताई, it was very horrible झालेलं होतं त्यावेळी.
बरोबर.
आणि त्यावेळी परमेश्वरानं मला कशी साथ दिली
हं. हां, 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 हां.
ते मला सांगायचंय.
हो, हो. बोला.
तर सांगा, शेअर करू का मी?
हो, करा ना ताई.
आणि आणि आता आता मी माझे जे गणपती बद्दलचे अनुभव आलेले किंवा ते नेपाळचे असो किंवा इथलेही, खूप छान पद्धतीनं तुम्ही मांडलेले आहेत ताई, त्याबद्दल thank you very much.
हं, हं. <chuckles> नाही हो ताई, स्वामींची सेवा आहे.
आणि आणि सेवेकऱ्यांनीही मला खूपच प्रेम दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं काय होतं, मला अजून शेअर करावे वाटतात.
हो, हो. हं.
आणि माऊली तिकडं आपल्याला देणारी बसली आहे ना अनुभव, त्यामुळे आपल्याला ते द्यावसे वाटतात ना.
<chuckles> बरोबर, बरोबर. अगदी, अगदी.
आणि एखाद्याचं माझ्या अनुभवामुळे जर एखाद्याचे चांगलं होत असेल सेवेकऱ्यांच्यामुळे याच्यामध्ये, तर ते खरंच माझ्या मला म्हणजे मला नाही, पण सगळं श्रेय मला तुम्ही देऊ नका, ते श्रेय तुम्ही माऊलीला द्या, स्वामींना द्या, ही तुम्हाला विनंती आहे.
बरोबर, बरं. हं. हां. खरं आहे, खरं आहे.
तर ताई, साधारण तुम्हाला माहित आहे की दो दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पर्यंत मी रत्नागिरी पॉलिटेक्निक इथं कार्यरत होते.
बरोबर. हं. हो, हो.
त्याचे साधारण एकवीस बावीसच्या दरम्यान कोविड आला.
हो, हो.
तर ही गोष्ट आहे साधारण वीस एकवीसच्या वीस एकवीसच्या दरम्यानची गोष्ट आहे ही.
हां, हां.
तर त्या काळामध्ये कसं आहे, साधारण अ,
हं, हं.
एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल नाही, साधारण फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर टेक्निकल कॉलेजेसमध्ये कसं आहे, पाच झोनमध्ये पडतात.
हं. हं.
एक बॉम्बे झोन आला, आपला जो आहे तो पुणा झोन झोन आला, परत तुमचा औरंगाबाद झोन आला, म्हणजे असे पाच, नाशिक झोन आला, असे पाच झोनमध्ये आहे.
हां, हां. बरोबर. हं. हां, हां.
तर आपल्या जे आहे आपण पुणा झोनमध्ये येतो, म्हणजे साधारण इकडचे तुमचे मालवणची लोक आली किंवा सांगली, कोल्हापूर, पुणे म्हणजे पुण्यापर्यंत सातारा वगैरेचे सगळे जे आहेत ते सगळे हे मुली ज्या आहेत.
बरोबर. हां. हां.
आता याच्यामध्ये साधारण तुम्हाला माहित आहे की याच्यामध्ये प्रायव्हेट कॉले पॉलिटेक्निक्स येतात आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक्स आहे.
हां, हां.
अशा मिळून साधारण मुलींची म्हटलं तर सहाशे सात आठशे मुली येतात खेळण्यासाठी आणि मुलं म्हटलं तर एक हजार दोन हजार.
हं, हं, हं. <coughs> हं.
थोडक्यात काय खेळण्यासाठी ही जत्राच भरलेली असते. आणि हा आणि त्याच्यामध्ये कसं आहे, त्याच्यामध्ये अ, हे साधारण दोन दोन दिवस दोन ते तीन दिवस चालतं आणि याच्यामध्ये पळण्यापासून भालाफेक असो किंवा कबड्डी असो, फुट फुटबॉल असो, बास्केटबॉल यासारखे जे ग्रुप खेळ असेल किंवा बैठे खेळ सुद्धा खेळले जातात, कॅरम वगैरे सगळं.
ओह! हां, हां. हं, हं. बरोबर. हां, हां.
तुमचे रॅकेट वगैरे ते फु फुलानं खेळायचे वगैरे सगळे खेळले जातात.
हो, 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 हो.
मग अशा वेळी काय साधारण मला दोन हजार एकोणीस मध्ये एकोणीस एकोणीस आणि वीसच्या दरम्यान साधारण काय केलं माहितीये की आमचे सर होते, जाधव सर म्हणून होते, ते प्रिन्सिपल होते आणि त्या काळामध्ये मला जवळजवळ ती चार वर्ष मला वॉर्डन म्हणून तिथला चार्ज होता हॉस्टेलचा, लेडीज हॉस्टेलचा.
हां, हां. अच्छा. अच्छा!
आणि त्याच्यामध्ये म्हणजे दिवसभर तुम्ही कॉलेज करायचं आणि संध्याकाळी तिथं तुम्ही बघायचं ते.
हां. हं, हं.
मग एक एक्स्ट्रा ॲडिशनल ती मला रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली होती आणि साईडला मला एक रूम त्यांनी दिलेलं होतं.
अच्छा. अच्छा.
मग आता मी विचार केला की माझे पती इथं नाहीत, मग व्यापार वाढवून कशाला पसारा वाढवू नुसता, म्हणून मी आपलं एक रूम मध्ये माझं टेबल, खुर्ची वगैरे जेवढं रिक्वायरमेंट आहे तेवढं सामान ठेवलेलं होतं.
हां, हां, हां. बरोबर, हं. हां, हां, हां.
आणि मेससाठी कॉलेजचीच मेस होती, त्याच्यामध्ये मी जेवण खात, थोडक्यात म्हणजे काय बॅचलर्स लाईफ जगत होते मी.
हं, हं. बरोबर. हं, हं.
तर मला त्यांनी माझ्या प्रिन्सिपलनी ऑर्डर दिली की साधारण बावीस तेवीस चोवीस फेब्रुवारीला, आता तुम्हाला बघितलं तर सांगलीला लठ्ठे पॉलिटेक्निक प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, त्यांचं मोठं ग्राउंड आहे.
हां. हं, हं.
तर त्या ग्राउंडवर त्यांनी म्हणजे सगळ्या पुणे रिजनच्या मुली आहेत त्यांचे हे क्रीडा हे जे संघ होते त्यांचे सामने खेळवायचे होते.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरं, हां.
तर त्यांनी मला काय सांगितलं की तुम्ही मुलींना घेऊन जावा, साधारण इथल्या वेगवेगळ्या म्हणजे आता जे बास्केटबॉल असेल त्याच्या मुलींचा संघ असतो किंवा पळणाऱ्या मुलींचा संघ असतो किंवा असं वेगवेगळ्या मुली वेगवेगळ्या सामना घेणाऱ्या वेगवेगळ्या मुली असतात ना.
बरोबर. हां, हां.
असे तुम्ही संघ करून घेऊन जावा मला सांगितलं आणि मला न विचारता त्यांनी ऑर्डर काढली माझी.
अरे बापरे! हां.
हा तर मग ठीक आहे. मी पण मी त्यांना सरांना आणि त्यांनी माझ्याबरोबर एक अजून दुसऱ्या मॅडम दिल्या.
हं, हं, हं.
तर माझ्याबरोबर पण त्यांनी मला काय सांगितलं, मॅडम you R the संघनायक, जे मुख्य लीडर आहे ते तुम्ही आहात म्हणून. तर मी त्यांना रिक्वेस्ट केली की सर मुलींना घेऊन जायचं, तीन दिवस मुलींना ठेवायचं माझ्याबरोबर, तर बेटर वे आम्हाला बसमधनं हा प्रवास होणार नाहीये.
अच्छा. हो, रिस्क आहे.
तर मी मग त्यांना म्हटलं तुम्ही जर मला एक गाडी दिली स्पेशल वीस सीटर बावीस सीटर वगैरे तर आम्ही मुलींना घेऊन जाऊ म्हणाले.
बरोबर, हं. हां, हां, हां.
मी म्हणाले त्यांना.
बरोबर.
तर मी ही जबाबदारी, आणि त्यावेळी वय पण माझं पन्नासच्या पुढं होतं ना.
हो, बरं.
तर मी आणि सगळा प्रवास रत्नागिरी टू सांगली करायचा म्हणजे कसं आहे ताई, तीन घाट लागतात ना घाट सेक्शन मधून.
हं. हो, हो, हो.
आणि मधून काय प्रॉब्लेम झाला काय आणि एवढ्या मुलींना घेऊन जायचं आणि आमच्या कॉलेजमधल्या ज्या मुली होत्या त्या सगळ्या साधारण अ सोळा ते वीस वयाच्या दरम्यानच्या होत्या, म्हणजे साधारण मोठ्या मुली, मॅच्युअर्ड मुली होत्या त्या.
हो, हो, हो.
मग एवढ्या मोठ्या मुलींना घेऊन जायचं म्हटल्यावर थोडंसं हे असतं ना, आपली जबाबदारी असते.
हो, बरोबर. अगदी. हं.
आणि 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 अशामध्ये काय केलं मी त्यांना सांगितलं प्राचार्यांनी, मग प्राचार्यांनी आमच्या काय केलं की मला एक गाडी ठरवून दिली एकोणीस वीस सीटर.
हं. अरे वाह! हां, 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 हां.
आणि मुलांना कसं आहे, मुलांना कसे तुम्ही बसमधून वगैरे घेऊन जाऊ शकता, तसं काय ते कसंही ट्रॅव्हल करतात, पण मुलींचं तसं नसतंय हो.
बरोबर, बरोबर. बरोबर.
बाकीची दुनिया मुलींच्याकडं व्यवस्थित डोळ्यानं पाहत नाहीये.
अगदी, अगदी.
आणि एवढ्या आणि आजकाल हे सोशल मीडियामुळे मुली लगेच पाघळल्या जातात, तरी एक्सचेंज करतात ना मोबाईल्सवर हे आपले नंबर्स वगैरे.
खरं आहे, खरं आहे.
मग अशा वेळी तुम्हाला जागरूकपणानं सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात ताई.
बरोबर, बरोबर. करावं लागतं. खरं आहे, खरं आहे.
आणि मग त्यावेळी ताई काय केलं मला, बरं त्यावेळी बरं या कोकणातल्या मुली कशा होत्या साधारण त्यांची अंगकाठी थोडीशी उंच आहे, पण त्या काय त्यांना आठवड्यातनं तीन दिवस नॉनव्हेज खाणाऱ्या होत्या त्या.
हं, हं. हां. <chuckles> बरोबर.
आणि तीन दिवस त्यांना म्हणजे कंपल्सरी पॉलिटेक्निक कॅन्टीनमध्ये तीन दिवस त्यांना नॉनव्हेज लागतच त्यांना. म्हणजे ते आपल्या सारखं व्हेजिटेरियन जेवण जेवत नाहीये.
अरे बापरे! हां.
पण अंगकाठीनं त्या अशा बा बारीकच, कारण चपळ बऱ्यापैकी असतात ना चपळ.
हो, हो.
आणि ताई कसं आहे त्या बरं त्या त्यावेळी काय कसं आहे त्या त्यांना घेऊन मी साधारण तिथून अकरा वाजता निघाले.
हं.
हं, हं.
आणि पाच साडेपाच वाजता घाटातून वगैरे यायला लागले. तर बाई इतक्या दंगा करायला लागल्या त्या मुली की बाबा आम्हाला हेच पाहिजे, आम्हाला तेच पाहिजे वगैरे.
हां.
आणि मी आणि त्या मॅडम होतो, तर ठीक आहे म्हटलं करू दे दंगा.
हां, हां.
पण घाटामध्ये येणाऱ्या लोकांना ते काय करायला लागले, हात वगैरे दाखवायला लागले हो.
हं. हं. अरे, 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 अरे!
मग त्यामुळे ती ट्रॅफिक डिस्टर्ब होते ना सगळी.
हं. बरोबर.
आणि येताना ते बांबवडे वगैरे पोर्शन आहे ना, तिथं ट्रॅफिक पोलीस होता. तर त्यांनी आम्हाला सांगितलं, मॅडम तुमच्या मुलींना जरा कंट्रोल करा, नाहीतर नाहीतर म्हणाले की ट्रॅफिकला डिस्टर्ब होतो ना आमच्या.
हां, हां. ओह! हां, हां, हां.
पण मुलींना मी सांगितलं की तुम्ही आता हे करू नका, दंगा करू नका म्हणून, की बाकीच्या तुम्हाला जे काय मोठ्यानं डान्स करायचं असेल डान्स करा, किंवा हे करायचं असेल ते तुम्ही गाडीमध्येच करा ना, बाहेरच्या लोकांना डिस्टर्ब करू नका.
हं, हं. हं. बरोबर, बरोबर.
मग आम्ही ताई आलो आलो आम्ही इथं याच्यामध्ये सांगलीमध्ये आलो.
अगदी. हां, हां.
तर तिथं एका एका त्यांनी जिम होतं, आता लठ्ठे पॉलिटेक्निकचं जिम होतं.
हां. हां.
तर त्या तिथं आता साधारण सगळ्या एरियामधून लोक मुली येणार, तर तिथं त्यांनी सोय केलेली होती मुलींची, हे दोन दिवस निवासाची सोय होती.
हं, हं. हां, हां.
आणि तिथं त्या मुलींना म्हणजे तुमचं त्यांनी प्रत्येकाला म्हणजे कॉमनच दिलेलं होतं सगळ्यांना, असं हे होतं.
हं, हं.
आणि कॉलेज त्यांना काय त्यांना स्टायपेंड मिळणार होता पर डे काहीतरी दोन तीनशे रुपये, त्यातनं त्या भागवणार होत्या ना.
हं. हां, हां.
आणि ताई संध्याकाळच्या जेवणाच्या वेळी
हां.
त्या मुली हटून बसल्या हो.
अय्या!
की की आम्हाला आम्हाला काय पाहिजे आम्हाला. बरं साधारण सात साडेसातला मी त्यांना चहा, सहा साडेसहाला त्यांना मी चहा दिला.
हं.
आणि त्याच्यानंतर साधारण माझ्याबरोबर ताई बावीस मुली होत्या त्या, आणि एक आमचे मॅडम होत्या.
हं, हं. हां, हां.
तर असे मिळून आम्ही चोवीस जण आलेलो रत्नागिरीवरून सांगलीला सामने खेळण्यासाठी.
हं. हं, हं.
तर त्यातल्या मुली काहीतरी खो खोमध्ये काहीतरी बऱ्या आठ दहा जणी होत्या, बास्केटबॉलमध्ये होत्या, काही भाला फेकमध्ये होत्या, काही याच्यामध्ये, म्हणजे बावीस मुली साधारण वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये खेळणाऱ्या होत्या.
हां, हां. हं, हं. हां. अरे बापरे! हां.
आणि ताई दुसरी गोष्ट म्हणजे सात साडेसात वाजता त्या मुली हटूनच बसल्या की आम्हाला चिकन सिक्स्टी फाय खायचंय म्हणून, आम्हाला चिकन सिक्स्टी फाय खायचंय म्हणून.
अगो बाई! काय असतं सिक्स्टी फाय ते?
काय माहित नाही ते चिकन सिक्स्टी फाय म्हणजे ते चिकन चिकन फ्राय केलेलं असतं, त्याला काहीतरी सॉसेस वगैरे केलेलं असतं. पण त्याच्या आधी ताई एक सहा महिने टीव्ही याच्यामध्ये आमच्या कॉलेजमध्ये हे येतात ना, काय म्हणतात एन्व्हायरमेंटल लोक येतात ना, एन जी ओज येतात ना, तर त्यांनी सांगितलेलं की सांगली मिरज रोडवर जे नॉनव्हेज हे केलं जातं, वेगवेगळ्या हॉटेल्समधून दिलं जातं वगैरे, तर ते बकऱ्याचं किंवा याचं नसतंय, अ, मुर्गीचं म्हणजे याचं कोंबडीचं नसतं, तर ते आपली मोकाट अ, कुत्री हे होतात ना,
अच्छा, अच्छा, अच्छा. हं. हां, हां. हां, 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 हां. हां. हं. हां. हं. <unintelligible> शी, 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 शी.
हा त्या कुत्र्यांचं नॉनव्हेज दिलं जातं, म्हणजे कापले जातं, त्यांना पकडलं जातं आणि त्यांचं मांस काढलं जातं आणि ते विकलं जातं.
ई.
म्हणजे एकदा मांस खाल्ल्यावर ते कुठलं आहे ते समजत नाही ना आपल्याला. आणि ताई त्या काळामध्ये जवळजवळ सांगली स्टेशनमध्ये या लोकांनी पाचशे का सहाशे किलो कुत्र्याचं मांस जमा केलेलं होतं, म्हणजे पकडलेलं होतं पोलिसांनी.
हो, हो. हं. अरे, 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 अरे!
त्याचे फोटोग्राफ्स वगैरे मला पाठवलेलं होतं, म्हणजे हे सांगितलेलं होतं.
हं.
आता या मुली गव्हर्नमेंटमध्ये आलेल्या ताई, आणि या गव्हर्नमेंटमध्ये आलेल्या मुलींना आणि त्या मुली अशा दंगा करायला लागल्या, आम्हाला नॉनव्हेजच.
हं. हो.
मी ताणून धरलं, मी म्हटलं मी तुम्ही शिकायला आलेला आहात इथं, ही बातमी आहे की म्हटलं इथं एखाद्या वेळी कशाचंच ते तुम्ही बाहेर गाड्यावर खाणार किंवा हॉटेलमध्ये चिकन सिक्स्टी फाईव्ह नाही तर दुसरं खाणार, लॉलीपॉप वगैरे काय जे खायचं, पण ते जर कशावरून ते बोकडाचं असेल किंवा याचं आहे आहे ते जर समजा वेगळं जर जनावराचं असेल आणि तुम्हाला जर त्या ते खाल्ल्यावर जर उलट्या वगैरे सुरू झाल्या तर मी इथं हॉस्पिटलमध्ये हे करू का म्हटलं, मी देणार नाही.
हं, हं. हां. हां. बरोबर आहे अगदी.
मग मी असं हे केलं, मी ताणून धरलं. मी म्हटलं मी अक्षरशः तुम्हाला देणार नाही हे नॉनव्हेज, तुम्हाला उद्या खेळायचं आहे म्हटलं, इथं पळायचं आहे, स्पोर्ट्स तुम्हाला आठ ते दहा तास स्पोर्ट्सवर हे करायचे आहे, मग अशा वेळी तुम्ही व्हेजिटेरियन जेवा म्हटलं.
बरोबर. बरोबर.
कॉलेजनं मला सांगितलंय की मुलींना व्हेजिटेरियन जेवण जेवा. नाही नाही मॅडम आम्हाला नॉनव्हेजच पाहिजे, असं त्या हटून बसल्या हो.
हं, हं. अरे, अरे, अरे!
आणि माझ्या बरोबरच्या ज्या मॅडम होत्या त्या ते जबाबदारी घ्यायला तयार होईना.
बापरे! हं.
त्या म्हणाल्या की मॅडम तुम्ही काय हे करता काय, त्यांना खायचं असेल ते खाऊ खाऊ दे म्हणाल्या.
अरे, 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 अरे!
मी म्हटलं ही नाही, मी जबाबदारी नाही म्हटलं, मी लीडर आहे, मी त्यांना सांगणार म्हटलं की व्हेजिटेरियनच फूड तुम्हाला देणार आहे, एकदा तुम्ही हे करा, स्पोर्ट्स व्यवस्थित पार पाडा, त्याच्यानंतर तुम्हाला अ, सांगलीवरून रत्नागिरीला जाताना हॉटेलमध्ये तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही खावा म्हटलं नॉनव्हेज.
हं. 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 हं, हं. बरोबर, हां.
एकदा असं झालं ताई, त्या मुली ऐकायलाच तयार नाही आहेत.
हं.
आता तुम्ही ॲट अ टाईम त्या बावीस मुली माझ्या तुटून, मॅडम तुम्ही तुम्ही आम्हाला देत नाही, तुम्ही पहिल्यांदा सांगितलं, मग असं बोलायला लागल्या हो.
ओह! हं, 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 हं.
बरं तुम्हाला माहीत आहे ताई, लहान मुलीला आपण गप बसू शकतो, मोठ्या मुलींना शक्य होत नाही मॅडम हे.
हं. बरोबर, बरोबर.
मग त्या अशा वेळी त्या मॅडम एक तास त्या ऐकायलाच तयार नाही ॲट एनी लेवल.
अगो बाई!
आणि त्या तयारी करायला लागल्या, मॅडम तुम्ही इथं बसा आम्ही निघालो म्हणाले.
अगो बाई!
असं तयार करायला लागले हो. मग शेवटी ती माझ्या बरोबरची मॅडम होती ती तर जबाबदारी घ्यायलाच काही तयार नाही.
हं, हं, हं.
मग अशा वेळी मी काय केलं, मी माझ्या वडिलांना कॉन्टॅक्ट केला. ते सांगलीलाच राहतात. ते म्हणाले, त्यांना अनुभव होता. ते म्हणाले तू डायरेक्ट तुझ्या प्रिन्सिपलला फोन कर.
बरोबर आहे. हां.
मग परमेश्वराला म्हटलं, परमेश्वरा मला जरा काहीतरी या याच्यातनं वाचव म्हटलं.
हं, हं. हं, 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 हं.
मग मी दत्त दत्तगुरूंचे नामस्मरण सुरू केलं ताई.
हां, हां, हां.
आणि मग माझ्या प्राचार्यांना बोलले मी.
हां.
तर प्राचार्याने म्हणाले, मॅडम तुम्ही बरोबर आहे. मी त्यांना पहिल्यांदा स्पीकरवर ठेवला मोबाईल आणि त्यांना स्पष्ट सांगितलं की मुली असं असं म्हणतात की त्यांना नॉनव्हेज खायचं आहे, उद्या त्या खेळणार आहेत म्हटलं, आणि मी त्यांना व्हेजिटेरियन फूड खायला घेऊन जातो, ते ऐकत नाही आहेत.
हं, हं, हं. हां.
तर मी त्यांना, मी सर त्या दुसऱ्या मॅडम आहे त्या जबाबदारी घेऊन जात नाही, आणि इथं त्या मिरजमध्ये म्हटलं आतापर्यंत गॅरंटी नाही आहे ते मांस कशाचं असेल, आणि उद्या मुल मुलगी जर हॉस्पिटलाइज आहे, तिचं काय झालं तर हु is the responsible.
हं, हं. हं. हो.
असं मी त्यांना मॅडम स्पीकरवर जवळ जवळजवळ अर्धा तास प्राचार्यांशी आम्ही बोलत होतो ताई मी, आणि मुली सगळ्या बावीस ऐकत होत्या त्या.
बरोबर सांगितलं. हं. ओह!
शेवटी प्राचार्यांनी मला सांगितलं, मॅडम त्या मुली ऐकत नाही ना, एक काम करा, आत्ताच्या आत्ता तो बिस्तर गुंडाळा, गाशा गुंडाळायचं आणि त्या गाडीत घालायचं, रात्रीच्या रात्री म्हणाले हॉस्टेलवर यायचं.
हं. हं. हं, हं.
मी दुसरं काहीही तुम्हाला सांगणार नाही.
हो.
त्या मुलींना आता दम दिला की आत्ताच्या आत्ता मॅडमने सांगितले त्याप्रमाणे गाडीमध्ये घ्यायचं, सगळं आवरायचं आणि रात्रीच्या रात्री टेम्पो ट्रॅव्हलर आहे त्यानं मालवण पॉलिटेक्निकला यायचं म्हणून हॉस्टेलवर यायचं.
<chuckles> हं, हं. हां, हां.
प्राचार्यांनी सांगितल्यावर मग त्या वरमल्या हो.
<laughs>
आणि वरमल्यावर मग तयार झाल्या त्या, नाही नाही मॅडम आम्ही व्हेजिटेरियन घेतो. मग आम्ही तिथं एक आमच्या ओळखीची सचिन खानावळ चांगली होती, विश्वासपात्र, तिथं त्या मुलींना नेऊन म्हणजे दोन दिवस तिथंच आम्ही जेवण केलं.
हां, हां. अरे वाह!
आणि हा आणि ताई काय झालं माहित आहे, हे झाल्यावर तरी मुली धुसफूसच होत्याच, मी लक्ष दिलं नाही त्यांच्याकडे, जाऊ दे म्हटलं, त्यांचं त्यांचे कर्म त्यांच्याजवळ.
हं. <chuckles> हं.
आणि परमेश्वराचे मी आभार मानले, परमेश्वरा यातून मला तू सोडवलंस म्हणून.
हं.
पण ताई पुढं काळ वेगळा होता.
हां, हां.
आणि आणि त्या मुली ज्या होत्या, बरं ताई कसं आहे पुढं, कसं आहे तिथं एक पुढं जिम होतं आणि जिमच्या तिथं पडदा म्हणजे पडदे होते.
हं, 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 हं. हं. हं.
तर या पोरी काय होतं कपडे बदलायला वगैरे हे करायचे.
हं.
मी त्यांना सांगितलं की मुलींनो तुम्हाला शॉर्ट्स वगैरे घालायचे आहेत किंवा कपडे बदलायचे आहेत तर तुम्ही आतमध्ये लेडीज रूम आहे तिथं जाऊन कपडे बदला.
हं. हं, हं.
तर ताई या पोरी ऐकायलाच तयार नाही. ते अ, जिथं आपण झोपतो तिथंच कपडे बदलायला लागले या पोरी.
हं.
आणि समोर तर एक काच होती आणि काचेच्या समोर जेंट्स लोक हे करत होते, व्यायाम वगैरे करत होते.
हं. अरे, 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 अरे!
मग हे बघितल्यावर ताई त्या पो त्या जेंट्स लोकांनी पट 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 पडदे लावून घेतले.
बघा. हां.
म्हणजे ते पुरुष लाजले पण पोरी लाजायला तयार नाही. मग मी त्यांना मी हे केलं, त्यांना मी डायरेक्ट हे केलं, म्हटलं असं हे जर असेल तर मी आता कॉलेजमध्ये मी डायरेक्ट हे रत्नागिरीला घेऊन जाणार म्हटलं गाडीनं.
असं कसं शोभतं ना. हं, हं, हं.
तुम्ही नाही ऐकलं तर मी अजून एकदा सरांना फोन करणार म्हटलं सर. आणि सरांनी इतकं झापलं त्यांना की ते म्हणाले काय की इथून पुढं जोपर्यंत मी प्रिन्सिपलच्या गादीवर आहे तोपर्यंत मी तुम्हाला कुठेही बाहेर
हां, हां. हं. हं. हं, हं.
खेळण्यासाठी परमिशन देणार नाही, असं त्यांनी सांगितलं.
ओह!
मग या भरमल्या ना, लकडीशिवाय ताई मकडी वळत नाही.
<unintelligible> ना. बरोबर.
आणि त्याच्यानंतर आता पुढं होतं ताई, मग दुसऱ्या दिवशी तयार झालं काय बरं, या सकाळी सात वा सगळं आवरून तयार झाले या मुली.
हं. हं, हं, हं.
आणि बरं या मुली तरुण पोरी आहेत हो. तर मी विचार केला तुम्ही ग्राउंडवर गेल्यावर शॉर्ट्स वगैरे घाला ना.
बरोबर. हं, बरोबर.
या पोरी गाडीमधूनच शॉर्ट घालून तयार आहे ताई.
<coughs> किती वेडेपणा ना असं.
आणि ताई शॉर्ट्स घालून आणि तिथं तिथं जे होतं ना ते जिम होतं किंवा तिथं जे त्यांनी तिथं त्या पोरी फोटो सेक्शन करायला लागल्या, एक उभी आडवं लावून वगैरे, म्हणजे खेळायच्या ऐवजी त्यांना फोटो प्यारे झाले ना.
अगो बाई!
मग अशा वेळी ठीक आहे म्हटलं काय का करू ना आपल्याला जाऊ दे. आणि त्या त्याच्यावर केल्यावर ते ताई मग त्यांना नऊ वाजता मी कॉलेज याच्यामध्ये तुम्हाला लठ्ठे पॉलिटेक्निकच्या ग्राउंडवर घेऊन आले ताई.
हं.
मग दिवसभर बरं माझ्याबरोबर ज्या मॅडम होत्या त्या मला म्हणाल्या तुम्ही प्रिन्सिपलला कशाला सांगितलं, हे कशाला केलं, माझ्यावरच म्हणायला लागल्या.
अगं बाई!
मी म्हटलं हे बघा तुम्ही जबाबदारी घेतली नाही, या मुली उद्या काय बोलल्या तर who is responsible for that.
अगदी बरोबर आहे.
मग त्यांना मी झाप झाप झापलं ताई. म्हणजे याच्यामध्ये मग मी मग मी दुसऱ्या दिवशी ताई काय झालं माहितीये, त्या मुली खेळायला लागल्या वगैरे, पण ताई कसं आहे अ, कराड पॉलिटेक्निकच्या मुली किंवा तासगाव पॉलिटेक्निकच्या मुली उंच येतो, उंच धिपाड आहे.
हां. हं, हं. हं. अच्छा.
या मुलींना आमच्या सगळ्या उंच असं बास्केटबॉलला तरी उचलून घेतलं मुलींना, म्हणजे सगळ्या याच्यामध्ये ताई मार खाल्ला या मुलीनी.
हं. हो. हं. अरे, अरे!
आणि यांना ना इतक्या लांबून आलेल्या खेळायला, पण एकाही याच्यामध्ये यांना विन विनिंग विनिंग हे मिळालं नाही, एक चषकही मिळाला नाही.
काही मिळालं नाही.
ठीक आहे, मी म्हणते न का मिळाला त्यांच्या याच्यानुसार ताई.
हां, हां.
आणि एका मुलीला तिथं काय झालं माहित आहे, तिला सहन झालं नाही वाटतं काय, तिथं येऊन ती साधारण सात साडे पाच साडेपाच साधारण ती तिथं सहा दोन तीनच्या दरम्यान ती चक्कर येऊन पडली
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. अगो बाई!
क्रीडांगणावर. मग आता चक्कर येऊन पडली हा, तर मग ताई त्या लठ्ठे पॉलिटेक्निकचे मागे लोक चांगले होते, त्यांनी डायरेक्ट फोर व्हीलर आणली, त्या मुलीला चार लोकांनी उचललं, डायरेक्ट केलं आणि तिला हॉस्पिटलला घेऊन गेले हो.
किती जबाबदारी <unintelligible> हं. ओह!
आणि त्या मॅडमना म्हटलं पहिल्यांदा तू त्या मुलीजवळ जा म्हटलं, त्या मुलीजवळ बघ जा, मी इकडचं सगळं बघते म्हटलं.
बरोबर. हं, हं, हं.
आणि ताई तिला सलाईन चढवली त्यांनी. त्याच्यानंतर ती साधारण चार साडेचार पाच सहाच्या दरम्यान आता काय कशामध्ये या मुलीनी हे प्रावीण्य मिळवलं नाही आहे ना, मग राहून तरी काय उपयोग नव्हता.
हं. हां.
मग मी निर्णय घेतला की लवकरात लवकर, मला माहित होतं की पुढचं चित्र जे आहे की आपण जर या मुलींना जर इथं ठेवलं अजून एक रात्र तर या कंट्रोलच्या बाहेर जातील ना.
हं. हं. हां, हां. हं. हे घरातनं पण थोडंसं समजावलं पाहिजे ना आई-वडिलांनी.
हा, तर ताई मी काय केलं माहित आहे, मग मी लगेच निर्णय घेतला की पाच साडेपाचच्या दरम्यान मालवणला जायचं म्हटलं आता.
हं. हं. हं, हं, हं.
मग ते सगळं गुंडाळलं वगैरे त्यांना जे काय त्यांच्या प्रावीण्य कशामध्येच नव्हतं ना मिळालेलं.
बरोबर.
आणि त्या मुलीला तिलाही बरं वाटत होतं असं हॉस्पिटलाइज केलेल्या मुलीला.
हां, हां, हां.
आणि मी प्राचार्यांना मी सांगितलं, म्हटलं सर असं असं झालेलं आहे, आता आजच दुसऱ्या दिवशी पाचला आम्ही निघतो म्हटलं.
हं, हं, हं.
मग ठीक आहे, सरांनी मला परवानगी दिली.
परमिशन दिली.
आणि त्याच्यामधनं मग हॉस्टेल म्हणजे सांगलीमधून सगळं गोळा केलं आम्ही मुलींना.
हं.
आणि सहा वाजता म्हटलं आता परमेश्वराला म्हटलं, परमेश्वरा मला मला ताकद दे की या मुलींना घाटातून
हं. हं, हं, हं.
रत्नागिरीला व्यवस्थित लेडीज हॉस्टेलपर्यंत सोडून हे ताकद दे म्हटलं मला.
बरोबर. अगदी.
आणि आम्ही गाडी सुरू केली ताई, देवाचं नाव स्वा हे दत्तात्रयाचं नाव हे केलं, दिवसभर माझं चालूच होतं दत्तात्रयाचं नाव.
हां. हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे ते ऐनवेळी त्या मॅडमनी सांगितलं, माझं काहीतरी हे आहे, मी मॅडम या मुलींना तुम्ही घेऊन जावा, मी मी आता माझ्या घरी जाते.
हं, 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 हं.
असं तिनं जबाबदारी दाखव काढून टाकली अंगावरची.
अरे!
मग त्यामुळे राहिला मी एकटीच ना.
हं. अरे, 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 अरे!
मग ठीक आहे म्हटलं, आता आपल्यावर पडलेलीच आहे जबाबदारी, ठीक आहे म्हटलं.
हं.
मग अशा वेळी कसं आहे ताई, बाहेर ज्यावेळी मुलींना तुम्ही घेऊन जाता त्यावेळी तुम्ही शांत डोक्यानं विचार करायचे असतात ना.
हं. बरोबर, अगदी.
आणि ताई घेऊन गेले मी आणि त्याच्यानंतर साधारण सहा साडेसात सातच्या दरम्यान बांबवड्याच्या पुढं जरा एक नॉनव्हेज हॉटेल आहे, तिथं मुली म्हणाल्या मॅडम आम्ही जेवण करणार आहे.
हं, हं. हं, हं.
म्हटलं आता तुम्हाला पाहिजे नव्हे, चिकनची थाळी खावा, मटनची खावा आणि कशाची खावा, कारण आता आपण निघालोय कॉलेज तिथं.
<chuckles>
म्हणून मग त्या एक तासभर त्या जेवण करत होत्या.
बरोबर आहे.
त्यांच्या आत्मे शांत झाल्यावर मग साधारण ताई अ याच्यातनं अ या डोंगरातनं वगैरे आम्ही घाटातून वगैरे साधारण साडे अकरा वाजता रत्नागिरीला पोहोचलो ताई हॉस्टेलमध्ये.
हं. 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 बापरे!
आणि त्या काळामध्ये पाऊस नव्हता तरी पाऊस आला हो.
बघा.
आणि त्याच्यात ना ताई साडे अकरा वाजता हॉस्टेलला आले आणि मग ते पॅरेंट्स वाट बघत होते आणि मग त्या मुलींना त्या पॅरेंटच्या हवाले दिलं.
हं, हं. ब बापरे!
मग तिथं गे सा बारा वाजता मी पोचले माझ्या रूममध्ये.
हं.
प्राचार्यांना फोन केला आणि त्यांचे आभार मानले पहिल्यांदा, की म्हटलं तुम्ही मला राईट डिसिजन दिला सर, सांभाळून घेतलं.
आई गं! हं.
आणि सर्वात पहिला मग माझ्या रूमवर आल्यावर माझ्यासमोर देवाचं हे होतं.
मग.
अक्षरशः मला इतकं रडू आलं ताई, म्हणजे एवढं ज्यावेळी टेन्शन येतं आणि त्याच्यावर आपण त्यातनं रिलीज झालं की हळूहळू आपल्याला हे होतं ना.
मग बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
जवळजवळ पंधरा वीस मिनिटं मी रडत होते.
<coughs> बापरे!
ते अशी पार पाडल्यावर जबाबदारी ताई, कधीतरी एक वाजता झोप लागली देवाचे आभार मानता मानता ताई.
बापरे! खरंच दत्तगुरूंनी, स्वामींनी तुम्हाला तुमच्या बरोबर होते दत्तगुरु स्वामी.
म्हणजे हे अनुभव मी हो ना ताई.
त्यामुळे तुम्ही एवढी मोठी जबाबदारी पार पाडू शकले.
हो ना ताई, ऐनवेळी काय झालं असतं तर फार ही रिस्क आहे हो ताई. शंभर मुलांना नेलेलं परवडतंय, पण ताई लेडीजला फार चार लेडीजला नेणं, आणि लहान मुली ऐकतात हो, या मोठ्या मुली जरा ऐकत नाही ताई.
हो, मी शेअर करते हां ताई. बरोबर. तारुण्य असतं ना ते, तारुण्याचं थोडंसं असतंच ते तसं.
हो आणि ताई कसं आहे, आजकालची पिढी फार विचित्र आहे हो.
अगदी, अगदी.
म्हणजे हा त्यांना म्हणजे थोडंसं अ, धक्के बसल्याशिवाय.
घरातनच चांगलं मार्गदर्शन केलं पाहिजे.
हा हा हा.
म्हणजे पुढे ते कसं आता ह्याच्यामुळे तरी बऱ्याच जणांना कळेल की आपल्या मुलांना घरातनं सगळ्या वॉर्निंग देऊन पाठवायचं.
सेवेकरांना मी सगळ्यांना मी अशी विनंती करते, हा मला मी लेडीज हॉस्टेल ही सांभाळलेलं आहे, पण आजकालच्या मुलींना हे करताना फार तारेवरची कसरत आहे.
हं. खरं आहे.
आणि मेन म्हणजे काय काय वेळा ते व्हिडिओ काढतात, हे काढतात, अशा वेळी आपण त्यांना थोडंसं आपण त्यांच्यावर वॉच ठेवला पाहिजे.
हो. अगदी, अगदी.
हे हा. आणि तुम्हाला कसं आहे, अ, बरं ज्यावेळी गोड बोलून आपण त्यांना सांगितलं पाहिजे हे कोणतं चांगलं आहे, कोणतं वाईट आहे, हे लक्षात घ्या.
अगदी.
तर त्यानुसार तुम्ही त्यांना आपल्या मुलींना शिक शिकवण द्या.
खरं आहे. हं. बरोबर.
आणि यातनं जर तुम्हाला काय साध्य झालं तर ते स्वामी समर्थांना अर्पण आहे, माऊलीला अर्पण. श्री स्वामी समर्थ ताई.
खरं आहे. श्री स्वामी समर्थ ताई, मी शेअर करते हां.
ओके.
श्री स्वामी समर्थ.